नमस्कार, मी ADVOCATE AKASH BOINWAD. ह्या व्हिडिओमध्ये आज आपण समजून घेणार आहोत गुन्हा कधी दाखल करता येतो. तुमची जर काही तक्रार असेल तर ती तक्रार पोलीस स्टेशनला कधी दाखल करता येते, ह्या गोष्टींवर आज आपण थोडक्यात सविस्तर चर्चा करणार आहोत. काय होतं ना, बऱ्याच वेळेस असं होतं की गुन्हा झालेला असतो पण तो तुमच्या लक्षात येत नाही. ओके, पण काही वेळे काळानंतर तुमच्या लक्षात येतो की तुमच्यासोबत फ्रॉड झालाय, चिटिंग झालंय, तुमच्या विरुद्ध अन्याय अत्याचार झालाय, एखादी घटना घडली आहे तुमच्या विरुद्ध. पण आता त्या घटनेला जर वेळ झाला असेल तर पोलीस अधिकारी माझी तक्रार आता घेतील का आम्ही जर गेलो तर? तर बघा, गुन्हा हा गुन्हा असतो. ओके, ठीक आहे. ज्या वेळेस गुन्हा घडला त्यावेळेस तुम्हाला त्या गोष्टी कळून नाही आल्या, पण जेव्हा तुम्हाला ह्या गोष्टी कळून येतील तेव्हा तुम्ही पोलीस स्टेशनला ती तक्रार दाखल करू शकता, गुन्हा दाखल करू शकता. ओके, आता समजा पाच दहा वर्ष झाले, पाच दहा वर्षांपूर्वी एखादी घटना घडली, गुन्हा घडला, पण तो तुम्हाला त्यावेळेस कळून आला नाही. ओके, त्यावेळेस तुम्हाला तो गुन्हा कळून आला नाही, ती घटना कळून आली नाही की तुमच्यासोबत कुठला क्राईम झाला आहे किंवा तुमच्या विरुद्ध अन्याय अत्याचार झालेला आहे, त्यावेळेस कळून नाही आला. पण म्हणजे जसे काही काही डॉक्युमेंटचे गुन्हे असतात, म्हणजे खोटे कागदपत्र त्यावेळेस जर दिलेले असतील किंवा म्हणजे काही चिटिंग वगैरे झाली असेल त्यावेळेस काही डॉक्युमेंट वगैरे बनवण्यामध्ये, किंवा काही अन्याय अत्याचार झाला असेल तुमच्या विरुद्ध त्यावेळेस, आणि त्यावेळेस तुम्हाला तक्रार दाखल करणं शक्य नसेल. ओके, म्हणजे तुम्हाला कुठल्या प्रकारची भीती असेल किंवा म्हणजे परिस्थितीच अशी होती त्यावेळेस की तुम्हाला पोलीस स्टेशनला जायला जमलं नाही, पण आता त्या घटनेला काही जर वेळ झाला असेल तर तुम्ही आता पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दाखल करू शकता का नाही, जर असा तुमच्या मनामध्ये जर डाऊट असेल तर याचं उत्तर असं आहे की तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन त्या घटनेची तक्रार करू शकता पोलीस स्टेशनमध्ये. ओके, त्याच्यामध्ये काहीच घाबरण्याची गरज नाही. ठीक आहे, ज्या वेळेस घटना घडली त्यावेळेस तुम्ही घटनेची तक्रार पोलीस स्टेशनला दाखल करणं हे अपेक्षित आहे, पण कधी कधी परिस्थिती जर अशी असेल की त्यावेळेस तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये जाणं शक्यच नव्हतं, तुम्हाला भीती होती, बऱ्याच काही गोष्टी अजून इतर काही कारणं असू शकतात, त्या कारणांमुळे तुम्ही काही म्हणजे तक्रार दाखल करायला गेले नाही. पण आता जर तुमच्याजवळ तुम्हाला वाटतं की तक्रार दाखलच करायची आहे तर तुम्ही तक्रार दाखल करू शकता. फक्त त्या घटनेला वेळ झालेला आहे, मग आता पोलीस माझी तक्रार घेतील किंवा नाही असे जर डाऊट असतील ना तर काही काळजी करायची नाही, तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दाखल करू शकता. मग ती घटना एक वर्ष जुनी असो, दोन वर्ष जुनी असो, चार वर्ष जुनी असो किंवा दहा वर्ष जुनी असो, कारण गुन्हा हा गुन्हाच असतो आणि त्या गुन्ह्याची तक्रार तुम्ही पोलीस स्टेशनला दाखल करू शकता. ओके, मग तक्रार कशी दाखल करू शकता? तुम्ही एफ आय आर file करू शकता, first information report. जर तुमच्यासोबत गुन्हा जर दखलपात्र कॉग्निजेबल स्वरूपाचा जर गुन्हा असेल तर तशा केसेसमध्ये पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल होते. जर गुन्हा अदखलपात्र असेल तर तशा केसेसमध्ये नॉन कॉग्निजेबल केस म्हणजे अशी एक एन सी आर रिपोर्ट दाखल होते. ओके, जरी तुमचे जर अजून काही प्रश्न असतील या गोष्टींच्या संदर्भामध्ये की आता वेळ झालेला आहे त्या गुन्ह्याला, मग आता पोलीस अधिकारी तक्रार घेतील का नाही, तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. पण मी तुम्हाला एक सांगतो, गुन्हा जरी अगोदर झाला असेल तर त्या गुन्ह्याची तक्रार तुम्ही आज देखील पोलीस स्टेशनमध्ये दाखल करू शकता. अजून काही तुमचे जर प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये विचारा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच कायदेशीर माहितीसाठी. धन्यवाद.